amravati त नवीन उड्डाण सुरू झालंय, परंतु आता या विमानतळाच्या नावावरनं राजकीय तापमान चांगलंच वाढलं आहे. एकीकडे चक्षु संत गुलाबराव महाराज यांचं नाव देण्याची मागणी, तर दुसरीकडे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव द्यावं अशी बहुसंख्य लोकांची मागणी आहे. या मागणीकरिता मनसे सरसावली आहे. अमरावती विमानतळ सुरू झाल्यानंतर आता त्यांच्या नावावरनं वादंग निर्माण झालं आहे. शहरात दोन गटांमध्ये तीव्र चर्चेला उधाणही आलं आहे. एकीकडे चक्षु संत गुलाबराव महाराज यांचं नाव विमानतळाला देण्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे बहुसंख्य जनतेच्या भावना डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावावर केंद्रित आहेत. याच पार्श्वभूमीवर maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी पत्रकार परिषद घेत ठाम भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलं आहे की 90% लोकांची इच्छा आहे की अमरावती विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव मिळावं. जर हे नाव न दिलं गेलं तर जनता सरकारला योग्य वेळी उत्तर देईल. मनसेने या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याची तयारी सुरू केली असून त्यांनी स्पष्ट सूचक इशाराही दिला आहे. अमरावती म्हणजे पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे. जर त्यांचं नाव दिलं नाही तर आम्ही आंदोलन उभं करू. याचवेळी मनसेने पर्यायी सुचवलेलं नावही चर्चेत आलंय. गुलाबराव महाराज यांचं नाव मुंबईच्या एशियाटिक लायब्ररीला दिलं जावं, कारण तिथेच ते गेले होते आणि ग्रंथालय संबंधी सूचनाही त्यांनी दिल्या होत्या.
की भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव सर्व गुगलमध्ये आहे आणि मला असं वाटतं जिल्हा परिषदचा ठराव झालेला आहे आणि 90% अमरावती जिल्ह्यातल्या जनमानसाची भूमिका आहे की भाऊसाहेबाचं नाव आपणही गृहीत पकडतो की आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुख विमानतळच म्हणतो. त्या दिवशी मला असं वाटतं ते पत्र जे आलं पहिले एअरलाईन्सचं, त्याच्यातही भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आपलं विमानतळच होतं. त्याच्यामुळं भाऊसाहेबांचंच नाव मिळेल असा मला विश्वास आहे. विषय आहे संत गुलाबराव महाराजांचा नावाचा, तर गुलाबराव महाराज हे मोठं नाव आहे आणि गुलाबराव महाराजांचं नाव मुंबईची जी एशियाटिक लायब्ररी आहे त्याला नाव दिलं गेलं पाहिजे, कारण गुलाबराव महाराजांचा त्या लायब्ररीत एक वास झालेला आहे. तिच्या लायब्ररीयनना गुलाबराव महाराजांनी कसे पुस्तकं लावावं वगैरे असं भरपूर काही सांगितलेलं आहे, म्हणून त्याला नाव देण्यात यावे अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून भाऊसाहेबाचंच नाव मिळेल हा मला विश्वास आहे. आणि भाऊसाहेबांचं नाव कोणी लहान केल्यानं नाव होणार नाही. भाऊसाहेब हे या जिल्हाच भाऊसाहेबाचा म्हणून ओळखले जाते आणि त्यांच्या तालुक्यात ते विमानतळ आहे, तर निश्चितच या सर्व गोष्टीचा विचार करून शासनही हा विचार करून की भाऊसाहेबाचं नाव दिलं पाहिजे. आणि गुलाबराव महाराजांचं नाव एका लायब्ररीला देणं म्हणजे त्यांनी जे काही 136 ग्रंथ लिहिलेले आहे त्याला कुठंतरी शासन त्याचीही दखल घेऊन राहिलं, अशा प्रकारचं होईल असं मला वाटतं. उत्तर जनताच देणार आहे, मीच नाही. 90% लोक, जिल्ह्यातल्या 90% लोकांची इच्छा आहे की भाऊसाहेबांचं नाव आणि तशा प्रकारचं आपण बोलीभाषेत बोलतोय डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ, म्हणून या गोष्टी उत्तर हे भाऊसाहेबांच्या नावासाठी यांना उत्तर जनताच देणार.
विमानतळ चालू झाल्यानंतर amravatiच्या गौरवात भर पडली खरी, परंतु आता या नावावरनं सुरू झालेला राजकीय संघर्ष कुठे पोहोचतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.